आपण लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केटमध्ये सध्या आहे व या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात कांदा घेऊन शेतकरी आलेले आहे. नेपाळमध्ये जे झालं ते संपूर्ण जगाने बघितलं. gen-z अर्थात 28 वर्षाच्या आतील तरुण तरुण काहीच करू शकत नाही असे लोक म्हणतात, पण त्या तरुणांनी 2 दिवसात नेपाळमधील सरकार उलथून लावलं. राष्ट्रपतीचा बंगला जाळला, पंतप्रधानाचा बंगला जाळला, मंत्र्यांना अगदी पळून पळून मारलं. अखेर का केलं असं तरुणाने? प्रचंड भ्रष्टाचार, मोठी बेरोजगारी याच्यामुळं नेपाळमधील लोकांमध्ये मोठा आक्रोश होता. नेपो किड्स आणि नेपो बेबीज यांच्या विरुद्ध मनात प्रचंड राग होता. आपल्याबरोबर काही शेतकरी आहे. दादा, काय वाटतं, नेपाळमध्ये जे घडलंय, प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होता, बेरोजगारी होती व त्यांनी सोशल मीडियावर बॅन केला व त्यांचा आक्रोश 28 वर्षाखालील तरुणांनी राष्ट्रपतीचं घर जाळलं, पंतप्रधानाचं घर जाळलं आणि अगदी मंत्र्यांना पळून पळून मारलं. याबद्दल आपल्याला काय वाटतं, त्यांनी जे केलंय ते योग्य केलंय का अयोग्य केलंय?
योग्यच केलेलं आहे, कारण तिथली जी राजकीय परिस्थिती होती ती अतिशय भयानक झालेली होती आणि जनतेच्या हिताचे जर प्रश्न सुटत नसतील तर कधी कधी असा आक्रोश पण होतो, ज्याला आपण बंड म्हणतो आपल्या मराठी भाषेमध्ये. आणि तिथल्या लोकांनी एक प्रकारचं बंडच केलेलं आहे सरकारच्या विरोधामध्ये. तिथला जो बेरोजगारीचा प्रश्न होता किंवा इतर शेतीचे वगैरे काही प्रश्न असतील, व्यावसायिक असतील, त्या दृष्टीनं कदाचित हिटलरशाहीसारखं जर तिथलं सरकार वागत असेल तर त्यांच्या विरोधामध्ये जन आक्रोश होणं हे स्वाभाविक आहे. जसं आता आपल्या महाराष्ट्रामध्ये कांद्याचा प्रश्न अतिशय ज्वलंत आहे, परंतु या कांद्याच्या प्रश्नावर किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे त्या प्रश्नावर फारसं काही कोणी बोलत नाही. आता आपल्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहे भारत दिघोळे यांनी <clears throat> काही दिवसापासून फोन करो आंदोलन चालू केलेलं आहे, पण फारसा काय त्या गोष्टीला आपण आपल्या परिसरातून तरी फारसा प्रतिसाद भेटलेला नाही आहे. <clears throat> तर त्या गोष्टी आपण पण केल्या पाहिजे. आपले जे लोकप्रतिनिधी असतील, आता आपले समजा आमच्या येवल्याचे लोकप्रतिनिधी आहे, इकडे निफाडचे असतील, चांदवडचे असतील, या लोकप्रतिनिधींना आपण फोन केले पाहिजे आणि त्यांना जागृती केली पाहिजे. जसं खासदार असतील, आमदार असतील, मंत्री असतील.
आपल्याकडे अजून काही शेतकरी आहे, आपण बघू शकतो. हा महात्मा गांधीजींचा देश आहे. 1 रुपया चांदीचा आणि सारा देश गांधीचा. गांधीचे जे तत्व होते म्हणजे हिंसा करायची नाही, जर गालात जर मारली तर इकडून मारल्यानंतर परत दुसरा पण गाल पुढं करायचा. परंतु नेपाळचे जे तरुण होते, तुमचा देश गांधींचा आहे, तुमच्याकडे तुम्ही ते सहन करशाल, पण आमचा देश हा गांधींचा नाही आहे. याबद्दल काय वाटतं आपल्याला?
सरकारचं जे धोरण आहे ते कदाचित त्या जनतेला आवडत नसतील किंवा एक हुकुमशहासारखी जर राजवट तिथं चालू असेल तर त्याच्या विरोधात जन आक्रोश होणं हा हे स्वाभाविक गोष्ट आहे. कुठल्याही देशात होऊ शकतं, नाही असं काही नाही. फक्त आपल्याकडं काय होतं, आपल्याकडं एक समजदारीची आणि एक संस्कृती आपल्या भारताची, महाराष्ट्राची चांगली असल्यामुळं जनता डायरेक्ट असं काही म्हणजे असं हे फारच विक्षेपक झाले काही गोष्टी, संसदेवर हल्ला, जाळपोळ वगैरे ते इथपर्यंत नको जायला. सरकार बदल होणं जरी गरजेचं असलं तरी पण ठीक आहे, तिथले काय प्रश्न असतील त्या जनतेला तिथल्या माहिती.
अजून काही शेतकरी आहे.
काय वाटतं आपल्याला?
नेपाळ
त्यांनी जे केलंय ते योग्य केलंय का अयोग्य केलंय?
आता तिथल्या सरकारचे जर निर्णय चुकीचे असतील तर त्यांना ते करणं भाग पडलं बुवा असं. तिथल्या ज्या जे युवा म्हणजे जे तरुण वर्ग आहे त्यांना त्यांच्या काही जर विरोधात जर त्यांच्या काही मागण्या असतील त्या पूर्ण नसतील झाल्या.
त्या ठिकाणी आपल्या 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 ठिकाणी जे आहे भ्रष्टाचार बद्दल आपल्याला काय वाटतं किंवा बेरोजगारीबद्दल काय वाटतं?
भ्रष्टाचार आणि बेरोजगारी सगळीकडेच झालेली आहे आता, कारण लोकसंख्या वाढलेली आहे आणि भ्रष्टाचार वाढणारच आहे ना. तुम्ही जर शेतील मालाला भाव नसला तिकडे तसंच असेल ना.
बरोबर.
मग त्याचाच आक्रोश.
त्याचाच आक्रोश होता हा सगळा. त्यांनी जे केलंय ते तुम्हाला काय वाटतं, योग्य केलं का अयोग्य केलंय?
ते योग्यच म्हणावं लागेल एका
पंतप्रधानाचं घर जाळलं, राष्ट्रपतीचं घर जाळलं, मंत्र्यांना अगदी पळून पळून मारलं आणि असं म्हणजे आणि 2 दिवसात त्यांची सत्ता डायरेक्ट उलथून लावली.
नाही नाही, ते त्यांच्या मानानं ते ते त्या शेत आपल्या जो तरुण वर्ग आहे त्यांच्या दृष्टीनं ते योग्यच केलं त्यांनी. जर त्यांना नोकरी नसेल किंवा त्यांच्या शेतीमालाला भाव बेरोजगारी वाढली असेल, त्यांच्या शेतीमालाला भाव नसेल, तिथलं काय जे पिकवत असतील ते पिकं त्यांच्यावाले, जसं महाराष्ट्रामध्ये तसं जसं इकडं कांद्याचा प्रश्न आहे बुवा.
आपला देश गांधींचा आहे, आपल्या देशात पण प्रचंड भ्रष्टाचार आहे, बेरोजगारी प्रचंड आहे, पण आपला गांधीचा देश असल्यामुळं आपण म्हणजे असा मार्ग स्वीकारत नाही. आपला देश शांतताप्रिय देश आहे.
तसं आपल्या देशामध्ये एवढं घडू शकत नाही, कारण कसं आहे आपले एवढे लोक आक्रमक नाही, आपली संस्कृती चांगली आहे म्हणल्याप्रमाणे.
आणि किती का सहन करू शकतो आपण?
सहन करू शकतो.
शेतकऱ्यांच्या
2,500 लोकांनी मागच्या वर्षी आत्महत्या केल्या आहे शेतकऱ्यांनी.
केलं ना मग मग त्यांना भावच नाही तर तुम्ही द्राक्ष लावा, कांदे लावा, तुम्ही कापूस लावा, सगळ्या पिकांची हीच परिस्थिती झालेली आहे. कशालाच भाव नाही ना. आता औंधा का होईना कशाला भाव आहे? किती नुकसान झालं. शेतकरी सरकार त्याच्यावर विचार करतं का? सरकार फक्त खाणाऱ्यांचाच विचार करतं, पिकवणाऱ्यांचा कधीच विचार करत नाही. आज भारतामध्ये 69% शेतकरी ना आपले सॉरी 69% खाणारे आणि सदव आपले किती 33% शेतकरी.
आपण जे म्हणतो भाजपचे जे काही समजा जे भाजपाला जे मानणारा जो वर्ग त्याला आपण भक्त म्हणतो, किंवा काँग्रेसला जे मानणारे लोक आहेत त्याला जे पुरोगामी विचाराचे जे लोक म्हणतोय, हे भक्त जोपर्यंत भक्त राहणार तोपर्यंत हे काही होऊ शकतं
नाही. नाही हो, होणारच नाही. हे तुम्ही जे जोपर्यंत तुम्ही तुमच्या व्यथा समाजापुढं सरकारपुढं मांडत नाही तोपर्यंत हे असंच चालू राहणार आहे.
आपल्याकडची जी परिस्थिती आहे, आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे हा. आणि आपल्याकडं सुद्धा हा आक्रोश होऊ शकेल, पण त्याला शेतकरी एकत्र आला पाहिजे. शेतीची परिस्थिती जेव्हा मोदी सरकार 2014पासून आलेलं आहे, मी स्वतः पण भाजपला मतदान करणारा माणूस होतो काही वर्षापूर्वी, पण आता करत नाही. त्याचं कारण असं आहे का कांद्याचे बाजारभाव आपल्या प्रत्येक सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, गहू असेल, या द्राक्ष असेल, टोमॅटो असेल, सगळ्या भाजीपाल्यांचे असेल, शेतीचे उत्पादनं जेवढे पण निघतात ते जे खर्च, उत्पादन खर्च आणि उत्पादन खर्च जास्त आणि शेतीचं उत्पन्न कमी असल्यामुळे
निघत. ठीक आहे. दादा, आपण कुठून, तुमचं गाव कोणतं? गाव सांगा मला.
आमचं गाव कोळगाव, निफाड तालुक्यामध्ये.
काय नाव आपलं?
संदीप भाऊसाहेब गोटेकर.
नेपाळमध्ये जे झालंय ते तुम्हाला योग्य वाटतं का अयोग्य वाटतं?
अयोग्य आहे ते.
म्हणजे कसं अयोग्य?
नाही नाही, ते कसं आहे माहिती आहे का, एवढं नुकसान करायला पाहिजे तिथं.
अच्छा.
असं.
आपल्या देशाच्या परिस्थितीबद्दल काय वाटतं आपल्याला? आपली बेरोजगारी असेल, भ्रष्टाचार असेल.
शेतकरी संघटित झाला पाहिजे, महत्वाचा मुद्दा आहे.
या ना, या ना. कोणी बोलायचं असेल तर. हां, बोला.
शेतकऱ्यावर बोलू शकतो मी, बाकीचं काही नाही बोलायचं मला.
एवढं आता नेपाळचं आपल्याला एवढं.
आता पुढच्या 28 ऑक्टोबरला जसं आज नाशिकमध्ये आंदोलन चालू आहे शरद पवार साहेबाचं, त्याच पद्धतीनं मुंबईला आपल्या प्रहार शेतकरी संघटनेचे जे अध्यक्ष आहे बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वामध्ये 28 तारखेला, 28 ऑक्टोबरला मुंबईला आंदोलन आहे सर्व शेतकऱ्यांचं हमी भावाच्या विषयी, कर्जमाफीच्या विषयी.
ऑक्टोबर.
हो, 28 ऑक्टोबरला. आणि त्याच्यानंतर आता सध्या चालू आहे भारत दिघोळे साहेबांचं कांद्याच्या संदर्भामध्ये, त्याच्यावर पण आपण थोडंसं शेतकरी बांधव एकत्र आले पाहिजे, तेव्हा आपले प्रश्न सुटतील. आणि जोपर्यंत शेतकरी येत नाही, एकत्र येत नाही, जातीपातीचं राजकारण, त्याच्यानंतर धर्माचं राजकारण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शेतकऱ्याला कोणीही वाली राहणार नाही. शेतकरी ही फक्त शेतकरी म्हणून जात राहिली पाहिजे. शेतकऱ्याला जात, धर्म वगैरे काहीही नसतं. शेतकरी हा शेतकरी असतो, कोणत्याही जातीचा नसतो शेतकरी. कोणत्याही शेतकऱ्याला शेतात काम केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं उत्पन्न निघत नाही, ही मोठी समस्या आहे. <clears throat> त्यामुळे धर्म आणि जातीपातीचं राजकारण हे बाजूला ठेवलं पाहिजे आणि शेतकऱ्याने एक शेतकरी म्हणून एकजुटीनं जेव्हा कर्जमाफीचा प्रश्न आहे, शेतीमालाचा प्रश्न आहे, उत्पादनाला जो खर्च वाढला त्या विषयामध्ये असतील, मजुरीचे रेट वाढले, सगळ्या प्रकारचे रेट वाढले, खतं औषध असतील, बी बियाणं, कारण खतावरच्या सगळ्या प्रकारच्या ज्या सबसिड्या होत्या त्या केंद्र सरकारनं बंद केलेल्या आहे, त्यामुळं खताचे रेट वाढून गेले. ज्या कंपन्या, प्रोड्युसर कंपन्या औषधं वगैरे तयार करते शेतीला लागणारे, त्या त्यांच्या पद्धतीनं बाजारभाव ठरवत्या, पण त्याच्यावर जे मॅक्झिमम प्राईज असती ती किती आणि त्याच्यात जो काही त्यांचा सगळं समावेश असतो खर्चाचा वगैरे, ह्या काही शेतकऱ्याला त्याचा संदर्भ लागत नाही. त्याच्यामुळे ते जे बाजारभाव आहे ते कुठंतरी स्थिरीकरण, सारखा मुद्दा आहे.
GST नाही लावला पाहिजे.
कुठल्याही प्रकारच्या शेती उत्पादनावर किंवा शेतकऱ्याला लागणारे वस्तू आहे त्याच्यावर GST सारखा प्रकार नको आहे. तेव्हा कुठंतरी शेतकरी एकत्र झाल्यानंतरच या गोष्टी शक्य होणार आहे. शेतकऱ्यांना जोपर्यंत जातीपातीच्या राजकारणामध्ये असा गुंतत जाईल, हा माझा नेता तो माझा नेता, तुमचं कोणीही नाही आहे, ही गोष्ट 100% शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि जे शेतकऱ्याचे हिताचं काम करतील, जसं बच्चू भाऊ सारखे किंवा भारत दिघोळे, आपल्या कांदा उत्पादक, आपण आता कांद्याच्या मार्केटमध्ये लासलगावला भारत दिघोळेसारखा माणूस एवढा अगदी सर्वसामान्य शेतकरी आहे जायगावचा, सिन्नर तालुक्यातला, आणि तो माणूस आपल्याकरता खूप झटतोय. अशा माणसाच्या सोबत आपण राहिलं पाहिजे. आणि जे शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतील, आपल्याला पक्षाशी घेणं नाही, आपल्याला जातीपाशीशी घेणं नाही, धर्माशी घेणं नाही. शेतकरी हा शेतकऱ्याला जात नाही, शेतकऱ्याची जात ही माझी जात फक्त शेतकरी आहे आणि मी शेतकऱ्याकरता लढलो पाहिजे.